ऐकून घ्या, अहो ऐकून घ्या.
वसईत लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रशासन सज्ज झाले असून 26 एप्रिलपासून उमेदवारांचे अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. 3 मे पर्यंत उमेदवार आपले अर्ज भरू शकणार असून 6 मे पर्यंत दाखल केलेले अर्ज मागे घेता येणार आहेत. 20 मे रोजी होत असलेल्या मतदानासाठी प्रशासनाची संपूर्ण तयारी झाली आहे. वसईत 348 मतदान केंद्रांसाठी 445 EVM machine मागवण्यात आल्या असून या मशीन पोलिसांच्या तगड्या सुरक्षा व्यवस्थेत ठेवण्यात आल्या आहेत. जे मतदार 85 वर्षापेक्षा अधिक वर्षांचे आहेत किंवा 40%हून अधिक दिव्यांग आहेत, अशा मतदारांसाठी यंदा भारत निवडणूक आयोगानं होम वोटिंग ही सुविधा करून दिली असल्याची माहिती सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी भगवानजी आगे पाटील यांनी माध्यमांशी बोलताना दिली. निवडणुका हा लोकशाहीचा उत्सव असून सर्व मतदारांनी मतदानाच्या दिवशी आपला हक्क बजवावा व या उत्सवात सहभागी व्हावे असं आवाहन देखील यावेळी करण्यात आलं.
आज 22 Palghar लोकसभा मतदारसंघासाठी अधिसूचना निवडणुकीची प्रसिद्ध झालेली आहे आणि आजपासून उमेदवारी अर्ज भरण्यासाठीची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आजपासून 3 तारखेपर्यंत आम्ही उमेदवारी अर्ज भरणार आहोत आणि नंतर लगेचच 4 तारखेला जी छाननी असेल आणि 6 तारखेपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेण्याची प्रक्रिया असणार आहे. आणि त्यानंतर आम्ही 8, 9, 10 अशा तारखेमध्ये EVM ज्या मशीन आहेत त्यांचं कमिशनिंग करायची प्रक्रिया करणार आहोत. आणि जे मतदार 85 वर्षापेक्षा अधिक वयाचे आहेत किंवा 40%हून अधिक दिव्यांग आहेत अशा मतदारांसाठी भारत निवडणूक आयोगानं यावेळी होम वोटिंगची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे पोस्टल बॅलेटच्या माध्यमातून. तर तीही आम्ही ह्याच्यामध्ये आपल्या माध्यमातून मी आवाहन करू इच्छितो की जे मतदार 85 वर्षाहून अधिक वयाचे आहेत किंवा 40%हून अधिक दिव्यांग असणारे आहेत अशा मतदारांनी या पोस्टल बॅलेटच्या माध्यमातून होम वोटिंगचा लाभ घ्यावा. निवडणुका हा लोकशाहीचा उत्सव असतो, उत्सव आहे आणि सर्व प्रशासनाच्या वतीने मी सर्व मतदारांना, प्रत्येक मतदाराने या उत्सवामध्ये सहभागी व्हावं आणि आपला जो संविधानिक अधिकार आहे मतदानाचा तो बजावून या लोकशाहीचा भाग व्हावं असे या निमित्तानं आपल्या माध्यमातून आवाहन करतो.